ना, हे जे आहे ना, हे ॲडव्हान्टा कंपनीचं जी काही आता शुगर ग्रेज आणि हे वेगवेगळ्या नावाने जी काही चालू आहेत ज्वाऱ्या, गोड ज्वारीचे प्रकल्प इथेनॉलसाठी म्हणतायत, तर हे जय महेश कारखान्यानं जे आहे ते अशा पद्धतीने नियोजन लावलेलं. आता जी टोळीची यंत्रणा जी आली ना त्यांची, तर ऊस तोडायच्या आधी मॅन्डेटरी त्यांना केलं जातं की म्हणजे तुम्ही आधी जे आहे ते हे ऊस तो हे ज्वारी तोडली पाहिजे आणि ज्वारी तोडल्याच्या नंतर जे आहे ते मग ते टोळ्यांनी नंतर ऊस तोडायचा, अशा पद्धतीची ही ज्वारी. आता सॉफ्ट डब स्टेज जे म्हणतो ना, तर त्याच्या पुढं हे जे आहे ते म्हणजे ज्वारीच्या बाबतीत गोड ज्वारी प्रकल्प आपण राबवू का शकत नाही, तर हार्वेस्टिंगचे मेजर प्रॉब्लेम आहेत ह्याच्यामध्ये. म्हणजे सॉफ्ट डब स्टेज नावाची जी काही स्टेज आहे त्याच्या पुढं जे आहे ते हे गेलेलं आहे आणि हे वेळेत हार्वेस्टिंग आपण करू शकत नाही, ह्याचं नियोजनच लागत नाही. दुसरा विषय, जसं ते म्हणतात सांगतात तसं एवढा धाट व्हायला पाहिजे, तर ते हे होत नाहीत, असे छोटे छोटे धाट राहतात, त्याच्यामुळं वजन येत नाही, तोडणाऱ्याला बी परवडत नाही. आता इथं शेतकरी येतं, आता हे जे तुम्ही तोडलं ना, तर तोडताना काय म्हणले ते, बेजारी काय होईल त्यांची लेबरची?
बळद तोडलंय तोडता.
हा ना, आता काय कारखान्यानं उगं मॅन्डेटरी केलं म्हणून तोडलं आहे का नाही? हा, इळे.
आठ दिवस झाले, लय साहेब फोन लावू लावले.
हा.
एक अं, किती कोयत्याचं माहिती आहे का?
हा.
तीन टोळ्याचं एवढं तुम्हाला.
तीन टोळ्याचं.
सकाळपासून.
ह्याच्यात सकाळपासून तोडायला येत. हा, मग तेवढ्या ह्याच्यात ऊस किती तोडता येते?
हा, आतापर्यंत एक अं, साठ टन ऊस तोडला असेल त्याने.
हा, मग ही बेजारी आहे. आणि ही किती टन होईल बरं?
काय चार पाच टन होईल काय?
हा?
चार पाच टन होईल.
चार पाच टन होईल. तर हे प्रॉब्लेम जे आहेत ह्याच्यात गोड ज्वारीच्या ह्याच्यात हार्वेस्टिंगचे आहेत, प्रचंड नुकसान आहे टोळीचं, शेतकऱ्याचं आणि सगळं.
फक्त साहेब लोकांच्या मुळे ते काय.
आणि ह्याचं झालं, हे पुढे गेलं, आता ह्याच्यात ते ब्रिक्स आणि हे साप सापडत नाही, असा विषय.